नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, गुरुवार हा गुरूंचं नामस्मरण उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. अक्कलकोटचे स्वामी महाराज आणि शंकर महाराज हे कोट्यावधी भाविकांचं आराध्य दैवत. दररोज न चुकता नित्य नियमानं या दोन्ही गुरूंची पूजन, नामस्मरण, उपासना, मंत्रांचे जप हजारो घरांमध्ये केले जातात. शक्य असेल तेव्हा स्वामी मठामध्ये, मंदिरामध्ये शंकर महाराजांच्या स्थानी जाऊनही दर्शन घेतलं जातं. अनेक जणांचा दर गुरुवारचा हा नित्यनियम ठरलेला आहे. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य अनुत्तम आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामीच सर्व जीवनातील प्राण आणि तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामी अंतिंद्रिय स्वार्थुगामी म्हणजेच स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. तर शंकर महाराज, श्री शंकर महाराज योगीराज आहेत. ते कधीच एका स्थानी नसतात. त्यांनी आपलं योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिलंय. शंकर महाराज अलौकिक पुरुष होते. हे चिकित्सक आणि विद्वानांनाही मान्य होतं. माणसाला आपलं आयुष्य नेहमीच सुखी, समृद्ध आणि वैभवानं भरलेलं असावं असं वाटतं. यासाठी स्वामी महाराज आणि शंकर महाराज यांनी काही उपदेश केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की सुखी जीवनासाठी स्वामी समर्थांची वचनं. सगळ्यात पहिलं वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुसरं वचन आहे, जो माझी अन्यायानं भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः पाहतो. तिसरं वचन आहे, आळशी माणसाचं तोंडही तू पाहू नकोस. चौथं वचन आहे, शेत पिकवून खा आणि मिळेल त्यामध्ये संतुष्ट राहा. पाचवं वचन आहे, जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. सहावं वचन आहे, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तिथं आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. सातवं वचन आहे, आमच्या बोलण्यावरती विश्वास ठेवा, राहिलेला काळ आमच्या नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. आठवं वचन आहे, मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी इथं आलोय, आता निर्धास्त राहा. आणि नववं आणि सगळ्यात महत्त्वाचं वचन म्हणजे, हम गया नहीं जिंदा है. आता श्री शंकर महाराजांची मनोभूमिका पहा. शंकर महाराज म्हणाले होते की मला काही कमी नाही, कारण मला कमावण्यासारखं काही नाहीच आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून माझ्यासकडे गमावण्यासाठी सुद्धा काही नाही. सुख शांती हवी असेल तर इच्छा, ईर्ष्या, असूया, महत्वाकांक्षा, हावरेपणा सोडून दिल्यानं अहंकारानं सतत अस्थिर होणारं मन तुमचं शांत होईल.
सामाजिक, धार्मिक, नैतिक अधिष्ठान गुरूंमुळे तुम्हाला प्राप्त होतं, परंतु ते अधिष्ठान विसरून लोक केवळ लौकिक सुखामागे लागल्यानं सत्यनीती हा धर्म होण्याऐवजी पैसा हा धर्म झालाय. गुरुला ईश्वर मानून त्यांचं अधिष्ठान आपण जपायला हवं. गुरु आणि देव याविषयी उत्कट प्रेम आणि दृढ श्रद्धा हवी. जे गुरुला ईश्वर मानून दृढ श्रद्धेनं भासतात त्यांचाच गुरुकृपेनं उद्धार होतो. देव हा सर्वव्यापी आहे असं लोक मानतात, पण जे बोलतात ते आचरणात आणत नाहीत आणि प्रथम आत्मबोध करावा तरच आत्मसाक्षात्कार तुम्हाला घडून येईल. साधन मार्गामध्ये अपेक्षा आणि पूर्ती महत्वाची, परंतु त्यासाठी विश्वास आणि श्रद्धा हवीच. विद्वत्तेनं देवाला जोखू नये. विद्वान मंडळींना शंकाच फार येतात आणि त्यासाठी त्यांनी आपल्याच अंतरंगामध्ये डोकावून पाहावं. त्यायोगे शंका नाहीशा होऊन कार्यप्रवृत्तीची तुम्हाला प्रेरणा मिळेल. मित्रांनो, स्वार्थीपणा स्वार्थीपणाचाच बाजार भरलाय, त्यातूनच तर आपल्या अपेक्षा वाढीस लागतात. स्वार्थासाठी मित्राला मदत, कीर्तीसाठी दानधर्म, कौतुकासाठी देणगी, मग या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की लगेच राग येतो. तो मुळीच आत्मकल्याणाच्या आड येतो. आशा, इच्छा, हव्यास, वित्त यांची हाव तर कधीच संपत नाही. मग त्यापोटी दुःख आणि वेदना तर होणारच ना. बोटीतून प्रवास म्हटला की बोट हलणारच. मूल हवं तर प्रसूतीचा त्रास सोसायलाच हवा आणि शरीर म्हटलं की व्याधी आलीच. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं काही वचनं स्वामींची आणि काही वचनं आपल्या शंकर महाराजांची ही जर तुम्ही आयुष्यभर पाळलीत तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्रास, कुठल्याही प्रकारची असूया होणार नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये जर सुखी, समाधानी, समृद्ध जीवन हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.